पुणे जिल्ह्यातून 27 ते 29 ऑगस्ट दरम्यान मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी समाज बांधव मोर्चा काढणार आहेत. हा मोर्चा 27 ऑगस्ट रोजी अहिल्यानगर ते आळेफाटा मार्गे, ओतूर ते बनकर फाटा मार्गे किल्ले शिवनेरी येथे येणार असून दुसऱ्या दिवशी 28 ऑगस्ट रोजी किल्ले शिवनेरीवरून नारायणगाव मार्गे मंचर, खेड, चाकण, तळेगाव ते लोणावळा मार्गे मुंबईकडे जाणार आहे. नारायणगावकडून पुण्याकडे जाणारी वाहतूक पुणे नाशिक महामार्ग क्रमांक 50 व बायपास महामार्ग यावरील नारायणगावकडून चाकणकडे जाणारी वाहतूक नारायणगाव बायपास मार्गे कारफाटा, मंचर पोलीस स्टेशन, नागापूर, रोडेवाटी फाटा ते लोणी पाबळ मार्गे शिक्रापूर नगर रोड मार्गे पुणे अशी वळवण्यात आली आहे. नारायणगावकडून येताना बायपास क्रमांक 60 मार्गे मंचर ते निघोटवाडी सरळ मार्गे मोर्चा जाताना जीवन खिंड मंचर शहर अवसरी फाटा ते जीवन खिंड नंदी चौक अशी वळवण्यात आली आहे. खेड शहराकडून पुण्याकडे जाणारी वाहने पाबळ मार्गे जातील. जुना पुणे मुंबई महामार्ग क्रमांक 48 वरील वाहतूक नवीन पुणे मुंबई द्रुतगती मार्गावर वळवण्यात आली असून चाकण देहू रोडकडून मुंबईकडे जाणारी वाहतूक वडगाव फाट्यावरून द्रुतगती मार्गावरून उर्से टोलनाका मार्गे मुंबईकडे वळवण्यात येईल. या आदेशाची अंमलबजावणी 27 ऑगस्टच्या रात्री 10 वाजल्यापासून 29 ऑगस्टच्या रात्री 12पर्यंत लागू राहील.